नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर मित्रांनो, मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, हा माझा नवीन चॅनल आहे. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडले ना तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन म्हणजे आहे दुसरा एक, पण तो थोडीशी गडबड झाली तिथं. पण हा चॅनलला नक्कीच आवडले व्हिडिओ तर नक्कीच सपोर्ट करा. आणि व्हिडिओ काय माझे जास्त हे नसतात, साधेच व्हिडिओ असतात आपल्या एका जागेवर बसूनच आणि एकटीचेच व्हिडिओ असतात, माझ्या घरातल्यांचे कोणाचेच नसतात. माझ्या नवऱ्याला जास्त व्हिडिओ बनवायला आवडत नाही, कॅमेऱ्यासामने त्यांना यायला जास्त आवडत नाही, म्हणून माझे एकटीचेच व्हिडिओ असतात. पण असं व्हिडिओ म्हणजे असं काही नाही कोणाची चुगली लावली, कोणाचे भांडणं, पोरांचे ह्यांचे त्यांचं, असं काहीच नाही. साधे आणि सिंपल, एकदम साधे सिंपल व्हिडिओ असतात माझे. कारण की माझ्या नवऱ्यालाच तसे नाचून वगैरे असे व्हिडिओ आवडत नाहीत, साधेच. आणि व्हिडिओ सोडताना पण विचार करून व्हिडिओ सोडायचा की आपल्या तोंडातून जेणेकरून कोणाला चुकीचा शब्द निघाला आहे का, त्यांना असं आवडत नाही कोणाला काय बोललेलं. नाहीतर मग ते मला व्हिडिओ बनवू देणार नाहीत. कोणासंग भांडण केलं, कोणाबद्दल व्हिडिओ बनवला तर ते जे आहे ते बरं आहे. असंच आपलं साधे तर साधेच आहेत. काही लोकांना नाहीत आवडत साधे व्हिडिओ, पण ठीक आहे ना, आपल्या घरात शांतता आहे म्हणल्यावर साधे व्हिडिओ बनवायला काही हरकत नाही ना आपल्याला, बरोबर आहे की नाही?